सर आज पालघर जिल्ह्यामध्ये जी मुख्यमंत्र्यांची सभा झालेली आहे पालघर जिल्ह्यामध्ये भाजपा स्वबळावरती लढत आहे महायुतीमध्ये कुठेतरी खूप पडलेली आहे काय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या दोन तारखेला होणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी हे सर्व ठिकाणी प्रचारसभा या उमेदवारांसाठी करत आहेत खरं तर आपण सर्वांना माहीत आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या सर्व निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात कार्यकर्त्यांना आणि संघटनेला बळ मिळावं या दृष्टिकोनातून या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्ष हा त्याचा पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतो आदरणीय देवेंद्रजी एक कार्यकर्ता म्हणून कार्यकर्त्यांना बळ मिळावं या दृष्टिकोनातून देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये केंद्रातलं एन डी एचं सरकार आणि राज्यामधलं त्यांच्याच नेतृत्वातलं माहितीचं सरकार कशा पद्धतीने पॉझिटिव्ह काम करत आहे हे सामान्य जनतेपर्यंत जाहीर सभांच्या माध्यमातून प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून पोचवलं गेलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी पालघरमध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार कैलाश म्हात्रे आणि त्याचबरोबर सर्व नगरसेवक जे निवडणुकीला उभे आहेत त्या सर्व नगरसेवकांना देशाचे दे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वांनी कमळ या चिन्हासमोर बटन दाबून सर्वच्या सर्व उमेदवार विजयी करावे जेणेकरून एक पारदर्शक पारदर्शक असं महानगरपालिकेमध्ये विचारधारा घेऊन काम करता येईल आणि त्यांनी ही विनंती केली की या सर्व महानगरपालिका येणाऱ्या काळामध्ये मोठ्या महानगरपालिका होण्याच्या धर्तीवरती या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकवस्ती वाढताना दिसते त्यामुळे अशा सर्व महानगरपालिका ज्या आहेत त्या महानगरपालिकेमध्ये नागरी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बोजवारा उडताना तुम्हाला जिथे दिसतो त्यावेळेला त्याही ठिकाणी प्लॅनिंग करणाऱ्या असा किंवा येणाऱ्या काळामध्ये अनुभवी असा नगराध्यक्ष असतो या सगळ्या गोष्टीमध्ये कैलाश म्हात्रेजी हे अत्यंत उज्जवय आहेत त्यामुळे त्यांना मतदान करा आणि त्यांच्याबरोबरचं संपूर्ण पॅनल हे भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचं जिंकून द्या अशी विनंती करायला आज देवेंद्रजी पालघट शनिवारी या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा झालेली होती त्यांनी भाजपाची एकाधिकारी शाही आणि अहंकारपणा आलेला आहे त्यामुळं रावणाची लंका जळते असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं आज मुख्यमंत्र्यांनी भरत आमच्यासोबत आहेत आणि लंका कोण जाणार या सगळ्या गोष्टीवरचं वक्तव्य झालेलं आहे एकंदरीत ह्या सगळ्या युतीमधल्या युतीमधल्या ह्या लंका आणि रावत याकडे आपण कसं म्हणतो एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे कुणी काय म्हटलं ते मला माहीत नाही भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे करू शकू शक्ति, शकतील देशाचे पंतप्रधानांच्या नेतृत्वामध्ये महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये किती गतिमान पद्धतीने काम होऊ शकतं या सर्व गोष्टी पॉझिटिव्ह पद्धतीने नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वजण या प्रचारामध्ये भाग घेतलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे जनतेचा विश्वास देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती आहे जनतेचा विश्वास आदरणीय देवेंद्रजींच्या कर्तृत्वावरती आहे त्यामुळे सर्वजण भारतीय जनता पार्टीचाच पारड्यामध्ये टाक सर हजर शहरातील लोकांना एक चेंज व्हावा होता आणि चेंज होईल असं वाटत होतं पण बी जे पीच्या अंतर्गत बंदावीचं तर भारतीय जनता पार्टीमध्ये अशी कोणतीही दंडागळी वगैरे असा काही विचार नाही सर्व कार्यकर्ते एकत्रपणे या निवडणुकीला सामोरे जातात प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांकडं काम करत असतात ज्या काही नाराजग्या आहेत त्या नाराजग्या या निवडणुकीच्या उमेदवारीच्या संदर्भात असतात उमेदवारी आणि त्यानंतरच्या काळात सर्व जिल्ह्यामधले असणारे पदाधिकारी आणि सर्वांबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वांशी चर्चा झालेली आहे आणि सर्वजण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजींनी जे के विनंती केली आहे त्या विनंतीला मान देऊन सर्वजणं जोरात काम करतील सर्व आज सभेलासुद्धा उपस्थित होते बाकी जे उरलेले सुरलेले आहेत किंवा ज्यांना आपल्याला वाटतंय किंवा विरोधक त्याचा ज्याचा जास्त भाऊक करत आहेत त्या सर्वांशी मी आता चर्चा करतो आहे आणि मला खात्री आहे की सर्व कार्यकर्ते आहेत पार्टीवरती प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत विचारधारावरती प्रेम करणारे असे कार्यकर्ते आहेत त्यामुळे हे सर्वजण जोरात कामाला लागतील आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष शंभर सर दिल्ली दिल्ली वायू पूर्ण झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाजपाचं प्रत्यक्ष नाव न घेता चौथी टीकाबाजी करते त्याबद्दल आपण काय मला माहिती तर हे होते भाजपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण त्यांनी या पालघर नगराध्यक्ष पदाचे जे आपले उमेदवार आहेत कैलास मात्रे त्यांच्या प्रचारार्थ सभेमध्ये त्यांनी मशालची संवाद साधलेला आहे आणि शंभर टक्के आपलाच उमेदवार जो आहे भाजपावर लोकांचं प्रेम आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे